मुंबईचा कचरा मलबा रस्त्याच्या कडेला खाली करताना ट्रक मातीत अडकला. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक होत सदर ट्रक पकडून मांडवी पोलिसांच्या ताब्यात दिला. मुंबईहून आणलेला कचरा खाली करताना शिरवली येथे मातीत ट्रक अडकल्याची घटना बुधवारी घडली. ट्रक रस्त्यावर अडकल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. आपल्या गावात कोण कचरा टाकतोय याकडे लक्ष ठेवून असलेल्या गावकऱ्यांनी सदर ट्रक पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. मांडवी पोलिसांनी वाहतूक कोंडीला कारणीभूत व सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकून रस्त्याच्या सुरक्षिततेला धोका निर्माण केल्याने सदर हायवा ट्रक ताब्यात घेऊन ट्रक मालक व चालक यांच्यावर गुन्हा दाखल केला. शिरसाड वज्रेश्वरी रोडवरील चांदीप, पारोळ, शिरवली, घाटेघर, मेढेफाटा या गावाशेजारील रस्त्यावर रात्री अपरात्री मुंबईचा कचरा, बांधकामाचा मलबा आणून टाकला जात आहे. या कचऱ्यामुळे रस्त्यावर जाताना अपघात होऊ शकतो. तसेच रस्त्यावर मुंबईहून येणारी घाण टाकली जात असल्याने या परिसरातील निसर्ग संपदा, शेतीही धोक्यात आली आहे. ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तुंगारेश्वर अभयारण्य असल्याने हा परिसर इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये येत असतानाही अभयारण्य लगत कचऱ्याचा भराव होत असल्याने निसर्ग संपदा व जंगली प्राण्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सार्वजनिक ठिकाणी टाकत असलेल्या कचऱ्याबाबत महसूल अधिकारी गप्प का? गावागावातील तलाठी याबाबत कारवाई का करीत नाही, असा सवाल ग्रामस्थ करीत आहेत. या घटनेनंतर मांडवी पोलिसांनी आवाहन केले आहे. वज्रेश्वरी रोडवरील शिरवली येथे कचरा टाकताना ट्रक ताब्यात घेतला असून या ट्रकवर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. जर आपल्या गावात ट्रक चालक कचरा खाली करीत असेल तर मांडवी पोलीस ठाण्यात संपर्क केल्यास सदर ट्रकवर कारवाई करण्यात येईल. संजय हजारे, वरिष्ठ पोलीस अधिकारी, मांडवी.